संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं निधन झालेलं आहे. पंढरीनाथ फडकेंचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. आपल्या स्टाईलमुळे पंढरीनाथ फडके हे नेहमीच चर्चेत असायचे. अतिशय दुःखद बातमी आपण पाहतोय. बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं निधन झालेलं आहे आणि हृदयविकाराचा त्यांना झटका आला आणि हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झालाय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत आहेत. शिल्पा, त्यांचं गाणं सुद्धा बरंच गाजलं होतं, मात्र हृदयविकाराने त्यांचा मृत्यू झाल्याचं समजतंय.
नक्की श्रद्धा, महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं दुःखद निधन झालं आहे. ते आजारी होते आणि हॉस्पिटलमध्ये असल्या होते. हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचे हे निधन झालेले आहे. अंगावर किलोभर सोनं, गाडीच्या टपावर बसून वरात आणि बादल बैलाची क्रेज हे सगळं चित्र नेहमीच डोळ्यासमोर असायचं. अत्यंत प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभावाचं व्यक्तिमत्व आज हरपलं आहे. पनवेलच्या विहीघरमधील राहणाऱ्या पंढरीनाथ फडकेंचं निधन झालं असून त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
हो, त्यांची एक वेगळी ओळख होती. शिल्पा, धन्यवाद दिली.
आणि जेणेकरून मी गोव्याला फिरायला असल्या कारणाने या लोकांनी शर्यतीमध्ये काय धिंगाणे गेले. जर मी माझ्या मुंबईमध्ये असतो ना, मी यांच्या घरी यांनी जिथे बोलवणार तिथे मी यायला तयार आहे.
राहुल भित्र्या पळालास का? थांबलेलो ना मी तिथं तुझ्याच एरियाने ना भडव्या. टिकटॉक वर याच्यावर शायनिंग मारून होत नाही. समोर थांबायचा होता, पळाला का भडव्या? भडव्या पळालास का माझार चो? तुझ्या याच्या एरिया आलतो ना, तुला मीटिंग रायगड मध्ये नव्हती पाहिजे होती ना, तर ठाण्यात आलतो, तू पळाला का? आणि भडव्या तू काच खाली करून बघव आता, नाही तुझ्या पुरावा इथं नको ना करू.
मांडवे, 2ला मुंबई, 3ला गुरुजी, 4ला 7ला 6ला सोनेरे, 7ला सासवड, 8ला देवी, 9ला मुंबई आणि 10ला वरती. गाड्या सोडा. त्याच्या खाली आठवड चालू आहे. माणसाला तोंडाला कळत नाही त्यावेळेला हसण्याचा वापर केला जातोय.
आपा एक मिनिट.
काशी बैलाची गाडी आणि समोरच्या 200 इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. हो, पिकअप वाले जरा पुढे घ्या. पिकअप आता लावताय पिकअप जरा पुढे घ्या. पिकअप वाले पुढे घ्या जरा पुढे. गाड्या सूर्या 39 सुटला या मैदानातला आणि लढत चालवले 39 मध्ये. 39 गाड्यावर लक्ष द्या.
39 पळतोय. सुंदर गाड्या पळतायत. अरे रावण आणि पर्याल आंबेची गाडी पळते. अतिशय सुंदर. कसा आहे बुलढाण्याचा ससा. गाडी क्रमांक 36 चा निकाल. तास क्रमांक 6 वर गाडी वांजाई प्रसन्न, वांजाई बालसिद्ध प्रसन्न निंबूर या गाडीचा एक क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. गाडी नरम बिगर ड्रायव्हरची गाडी आली बघा.
नेरे भोरकरांची गाडी, सुंदर गाडी पळाली. राहुल शेठ पाटणे नेरे भोरकरांचा नंद्या 0089 सेमीसाठी पात्र विजेत्या बैलगाडी मालकाचं अभिनंदन आहे.
गाडी क्रमांक 39 चा निकाल. 39 चा निकाल. तास क्रमांक 8 वर रवी गाडी त्रिशा योगेश कटके राणा ग्रुप फ्युरी या गाडीचा एक क्रमांक विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. 40-16 या मैदानातला.